नमस्कार मित्रांनो, M P S C government jobs या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज जे आहे आपण जाहिरात पाहणार आहे ती पुणे तल तलाठी भरतीची, की जे महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र व महसूल व वन विभाग यांची जी तलाठी महापद भरती आहे दोन हजार एकोणीस याबद्दलची ही जाहिरात आहे. या ठिकाणी जे सर्व छत्तीस जिल्ह्याच्या जाहिरात आपण घेऊ शकत नाही, त्यामुळे फक्त आपण पुणे जिल्ह्याची जाहिरात घेतलेली आहे आणि या ठिकाणी भरपूर अशा जागा आहेत. तर मित्रांनो, या जाहिरातमध्ये आपण फक्त एवढंच पाहणार आहे की या जाहिरातमध्ये नेमकी पात्रता काय आहे, यांचे काय विशिष्ट डिटेल्स आहेत ते आपण पाहणार आहेत. तर पुण्याच्या आपण आता जाहिरात बघूया. या जाहिराती यांनी सांगितलेलं आहे की ही जी जाहिरात आहे महापरीक्षा महापोर्टल या परीक्षा या ठिकाणी आपल्याला हा जाहिरात आणि अर्ज भरायचा आहे. त्या ठिकाणासाठी आपण ही जाहिरात आता पाहत आहे. त्याची जी लिंक आहे ती कमेंट बॉक्समध्ये आपल्याला दिलेली आहे. तर या जाहिरातीमध्ये पुण्याच्या जर जागा पाहायचं म्हटलं तर एकूण अनुसूचित जाती जमातीसाठी सात जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी तेरा जागा आहेत, विमुक्त जाती अ गट अ साठी चार जागा आहेत, भजब गटसाठी आहेत तीन जागा, क गटसाठी आहे एक जागा, ड गटसाठी आहे तीन जागा, विशेष मागास प्रवर्गासाठी एक जागा आहे आणि इतर मागास प्रवर्गासाठी या ठिकाणी चौदा जागा आहेत आणि ई एस बी सीसाठी आठ अकरा जागा आहेत. आर्थिकदृष्ट्या जे दुर्बल घटक आहेत यांच्यासाठी सुद्धा आठ जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत. खुल्या गटासाठी एकूण तेरा जागा आहेत. पेसा जो कायदा आहे तो पेसा कायदा म्हणजे जे पेसा क्षेत्र आहे त्या पेसा क्षेत्रासाठी नऊ जागा आहेत. अशा एकूण या ठिकाणी सत्याऐंशी जागा ह्या भरायच्या आहेत. वरील पदासाठी जे आहे ती ही जाहिरातनुसार काय महापरीक्षा पोर्टलद्वारे एक तीन दोन हजार एकोणीस ते बावीस तीन दोन हजार एकोणीस पर्यंत रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत आपण जो आहे तो फॉर्म महापरीक्षा डॉट गव्हर्नमेंट डॉट इन या वेबसाईटला आपण भरू शकतो. त्याची लिंक ही खाली दिलेली आहे. आणि आपणास असे यांनी आवाहन केलेले आहे की आपली जी जाहिरात किंवा जे आपल्याकडे जी पात्रता आहे ती अठ्ठावीस दोन दोन हजार एकोणीस रोजी आपल्याकडे पाहिजे. तलाठी पेसा क्षेत्राची यांनी व्याख्या दिलेली आहे की जे पेसा क्षेत्रातील तलाठी पदे म्हणजे अनुसूचित क्षेत्रातील तलाठी पदे होय, की ज्यांचा जो क्षेत्र आहे त्या ठिकाणी यांनी पेसा क्षेत्रासाठी सांगितलेलं आहे. यांची जी मर्यादा आहे ती त्यांनी दिलेली आहे. आता पुढच्या ज्या अटी आहेत त्या आपण पाहूयाच. बाकीचे जे आहेत मित्रांनो, आपल्याला याच्यासाठी हे पूर्ण जाहिरात हे वाचणं आवश्यक आहे. यातल्या महत्त्वाच्या बाबी आता आपण बघूया. आता यातली महत्त्वाची बाब म्हणजे शैक्षणिक अर्हता. यांनी शैक्षणिक अर्हता जी आहे ती अठ्ठावीस दोन दोन हजार एकोणीस रोजी आपल्याकडे आवश्यक असणे आहे. त्यासाठी यांनी सांगितलेलं आहे की शासन निर्णयानुसार यांनी असं सांगितलं की मा संगणक माहिती तंत्रज्ञान हे सुद्धा परीक्षा आपल्याला उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. नसल्यास आपल्यास काय संगणक जे नियुक्ती झाली त्याच्या दोन वर्षाच्या आत आपल्याकडे ही पात्रता असणे आवश्यक आहे. आणि आपल्याकडे महत्त्वाची पात्रता म्हणजे कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठाचा आपण पदवीधर असावे, म्हणजे आपल्याकडे पदवी ही आवश्यक आहे. आणि ही जी आहे ते दोन कॉम्प्युटरची परीक्षा M S C I T वगैरे ते दोन वर्षात आपल्याला प्राप्त करणे आवश्यक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडे जर मराठी किंवा हिंदी जर आपला विषय जर नसेल तर आपल्याला मराठी आणि हिंदी ही परीक्षासुद्धा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे.
आता याच्यासाठी महत्त्वाची बाब म्हणजे वयोमर्यादा. जाहिरातीच्या दिवशी अठ्ठावीस दोन रोजी आपलं जे वय आहे ते मागासवर्गीय खुल्या उमेदवारासाठी अठरा ते अठ्ठा अडतीस असायला पाहिजे, म्हणजे अठरा वर्षापेक्षा कमी आणि अडतीस वर्षापेक्षा जास्त नसावे. आणि मागासवर्गीय उमेदवारासाठी अठरा ते त्रेचाळीस असं आहे. क्रिमिलेअर गटासाठी विजा अ आणि यांनी सांगितलं की आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रवर्गातील उमेदवारांना ही वयाची सवलत मात्र लागू असणार नाही आहे, ज्यांच्याकडे नॉन क्रिमिलेअर नसेल त्यांच्यासाठी. अंशकालीन उमेदवारासाठी पंचावन्न वर्ष याचं वय असणार आहे. स्वातंत्र्य सैनिकासाठी पंचेचाळीस वर्ष. या परीक्षेचे जे स्वरूप आहे याच्यासाठी मी स्पेशल असा व्हिडिओ तयार केलेला आहे की अभ्यासक्रमाचा डिटेल्समध्ये तरीसुद्धा यांनी सांग दे दिलेला आहे, त्यानुसार आपण बघूया. मराठीसाठी एकूण पंचवीस प्रश्न असतील आणि ते पन्नास गुणासाठी असतील. इंग्रजीचे पंचवीस प्रश्न असतील ते सुद्धा पन्नास गुणासाठी. सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न आणि पन्नास गुणासाठी, बौद्धिक चाचणीसाठी या किंवा गणित या दोन्ही मिळून जे आहेत ते पंचवीस प्रश्न असतील पन्नास गुणासाठी. एकूण शंभर प्रश्न असतील आणि दोनशे हे गुण असतील. यांनी परीक्षेचं स्वरूप सांगितलेलं आहे की लेखी परीक्षा ही जी आहे एम सी क्यू पद्धतीची म्हणजे वस्तुनिष्ठ असेल, बहुपर्यायी असेल. प्रश्नकथेतील जे आहे ते एका एका गुणास एका प्रश्नास दोन गुण देण्यात आलेले आहेत. आणि यांनी जो आहे अर्ज करण्यासाठी केलेल्या उमेदवारासाठी यांनी परीक्षेचा जो दर्जा सांगितलेला आहे तो परीक्षा दर्जा आहे उच्च माध्यमिक शालांत परीक्षेचा असणार आहे. बारावीचा दर्जा समान राहील. लेखी परीक्षेला एकूण मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी या विषयावरील प्रत्येकी पन्नास गुण ठेवून दोनशे गुणाची लेखी परीक्षा येईल. यांनी असं सुद्धा नमूद केलेलं आहे की पुढची जी आहे ती परीक्षा मौखिक परीक्षा वगैरे काही घेण्यात येणार नाही आहे. आणि यांनी असंही एक सुद्धा अट दिलेली आहे की उमेदवारांना एकूण पंचेचाळीस टक्क्यापेक्षा कमी जर गुण असतील तर त्यांना गुणवत्ता यादीमध्ये त्यांना घेतल्या जाणार नाही, म्हणजे किमान पंचेचाळीस टक्के गुण उमेद असणे हे आवश्यक आहे. आता यांनी फी सांगितलेली आहे. तलाठी पेसा क्षेत्राबाहेरील जे सामान्य उमेदवार आहेत त्यांना पाचशे रुपये आणि राखीवदृष्ट्या जे उमेदवार आहेत त्यांना साडेतीनशे रुपये आणि पेसा क्षेत्रातील यांना फी नाही आहे, म्हणजे ते नसताच त्या ठिकाणी उमेदवार त्या ठिकाणी फक्त मागासवर्गीय असतात तर त्यांच्यासाठी साडेतीनशे रुपये फी आहे. आपल्याला जर अर्ज करायचा असेल तर मित्रांनो ही जी जाहिरात आहे ही पूर्ण डाउनलोड करून आपल्याला पूर्ण अर्ज करण्याचं आवश्यक आहे. तर आपल्याकडे यांनी सांगितलं की प्र प्रवर्गातील जे उमेदवार आहे यांच्याकडे एकतीस मार्च दोन हजार एकोणीसपर्यंतचं वैध असलेलं नॉन क्रिमिनलचं जे सर्टिफिकेट आहे हे असणं आवश्यक आहे. यांनी पुढचं असं सूचना दिलेली आहे की जी अंतिम निवड सूची आहे त्यामध्ये उमेद समावेश झालेल्या उमेदवारांची जी पात्रता आहे सादर करण्यासाठी खालील प्रकारे कागदपत्र त्यांना देणे आवश्यक आहेत. अर्ज भरण्यासाठी यांनी वेबसाईट दिलेली आहे डब्ल्यू डब्ल्यू महापरीक्षा डॉट गव्हर्नमेंट इन. आपणास विनंती आहे की आपण ही जी आहे युजरनेम आणि पासवर्ड हे आपण आपलं स्वतः सेव्ह करून ठेवायचं आहे आणि एक दोन ठिकाणी लिहून ठेवायचं आहे, कारण कारण की बऱ्याच मुलांची तक्रार येतात की त्यांचं जे युजरनेम आणि पासवर्ड हे वेळेवर त्यांना सापडत नाही आहे.
यांनी आपल्याला अशी सूचना केली की ज्या पदाकरता आपल्याला अर्ज करायचा आहे त्या जिल्ह्याच्या पदाकरता तो जिल्हा निवडणे आवश्यक आहे. इथे निवड असलेला जिल्हा आणि तुम्ही पत्त्यामध्ये निवडत असलेला जिल्हा याचा कुठलाही संबंध नाही आहे. आपल्याला वाटेल तो जिल्हा आपण लिहू शकता आणि आपला जो ॲड्रेस असेल तो आपण टाकू शकता. आपल्याला एम एस सी I टीची परीक्षा दोन वर्षात आपल्याला पास करून देणं आवश्यक आहे. आणि यांनी सांगितलं की तो आपले जे उमेदवारीचं जे प्रिंट प्रिव्ह्यू आहे ते आपल्याकडे एनी टाईम असायला हवे पाहिजे. याच्यासाठी यांनी संकेत क्रमांक दिलेला आहे, हेल्पलाईन नंबरसुद्धा दिलेला आहे. या नंबरवर आपण एनी टाईम कॉल करून आपली जी आहे ती माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, याच्यासाठी स्पेशल एक व्हिडिओ मी तयार करणार आहे तलाठी भरती अभ्यासक्रम म्हणून. तलाठी भरतीचा जो आहे तो आणि कुठले पुस्तक वाचावे, कुठलं कसा नियोजन करावे, परीक्षा हॉलचं नियोजन कसं आहे, असे सर्व व्हिडिओ मी हे तयार केलेले आहेत. आपण ते प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या त्या प्लेलिस्टमधून आपण ते व्हिडिओ तयार केलेले आपण पाहू शकता. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.